मार्गदर्शनासाठी मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित आमचे सर्व मार्गदर्शक, महाराष्ट्र प्रदेशचे आणि महाराष्ट्र राज्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी, मंचावर उपस्थित सांगली जिल्हा दक्षिण आणि उत्तर विभागाचे सर्व जिल्ह्याचे आणि तालुक्याचे माझे सर्व सहकारी, त्याच पद्धतीनं आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडीचे शिलेदार साहेब, यापूर्वीची आपली सांगलीची सभा साधारण 4.5 वर्षापूर्वी झाली होती. याच मैदानावरती सभा पार पडली होती. मला वाटतं या सभेमध्ये व्यासपीठावरच्या चेहऱ्यांच्या मध्ये काही बदल झालेला असेल, अनेकशे चेहरे यामध्ये दिसत नसतील. जे कावळे होते ते निघून गेलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आणि आपल्या विचाराचे मावळे मात्र या ठिकाणी आज देखील उपस्थित आहेत. असाच एक कावळा वंचित बहुजन आघाडीमध्ये आला. या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आणि वंचित बहुजन आघाडीची मित्रांनो आपण भूमिका लक्षात घेतली पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या, मराठा समाजाच्या बांधवांना माझा अपील आहे की आपण आरक्षणाच्या मुद्द्यातील तांत्रिक अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष राजकारण करणारे प्रस्थापित हे ज्या वेळेला सत्तेमध्ये असतात, आपण आरक्षणाची भूमिका मांडतो, आरक्षणाची मागणी करतो, त्यावेळेला मात्र चक्क मूग घेऊन गप्प बसलेले असतात आणि ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला मात्र आपल्यासोबत हेच आमदार खासदार आंदोलन करत असतात. त्यानंतर सत्ता बदलते, सत्तेच्या खुर्चीवरती गेल्यानंतर परत चिडीचोप, विरोधी बाकावरती आल्यानंतर परत आंदोलनाची भूमिका घेतली जाते. बाळासाहेबांची भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे.
की बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव भारतातील आणि महाराष्ट्रातील एकमेव नेते आहेत की ज्यांच्याजवळ मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, या सगळ्या आरक्षणाचा फॉर्म्युला फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या जवळ आहे. पाठीमागच्या 4-5 महिन्यापूर्वी या महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं या महाराष्ट्रातील जवळपास 2-2.25 लाख कुटुंबांना, गायरानधारका कुटुंबांना अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा दिल्या. या नोटिसा देत असताना तुम्ही तुमची घरं खाली करा, अन्यथा त्या घरांच्या वरती बुलडोजर फिरवू, अशा पद्धतीचा एक प्रकारचा इशारा या महाराष्ट्र सरकारनं दिलेला होता. परंतु भर मुसळधार पावसात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये जो मोर्चा आयोजित केला, त्या मोर्चाचं धसका घेऊन या महाराष्ट्र राज्य सरकारनं तो GR देखील रद्द केला. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये या सरकारनं कंत्राटी नोकर भरतीचा GR आणला. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय सुजात दादांच्या नेतृत्वाखाली आपण तो GR रद्द करण्याच्या मागणीसाठी आपण सांगलीमधून मोर्चांची सुरुवात केली आणि या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला हा देखील GR रद्द करावयास भाग पाडलं. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका स्पष्ट आहे. आपण मित्रांनो, ही बाळासाहेबांची भूमिका, वंचित बहुजन आघाडीची काम हे लोकालोकांच्या मध्ये घेऊन गेलं पाहिजे. 15-20 वर्षापूर्वीचा काळ मी सांगतो. 15-20 वर्षापूर्वी सांगलीवरून आमच्या घरी फोन यायचा. संध्याकाळी साहेबांची मुलाखत टीव्हीला आहे असं दिसायचं, सांगितलं जायचं. दिवसभर आम्ही अगदी आनंदामध्ये असायचो, लोक जमवाजमव करायची आणि रात्री 8च्या सुमारास आदरणीय साहेबांना टीव्हीवरती बघायला बसायचो. तो 15-20 वर्षापूर्वीचा काळ होता. परंतु मित्रांनो, गेल्या 4-5 वर्षातला जर काळ आपण बघितला तर तमाम महाराष्ट्राच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा TRP फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत. आपण जर चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि कोल्हापूरच्या कागलपासून गोंदियापर्यंत जरी गेलात तर महाराष्ट्रातील कुठल्याही 5 वर्षाच्या आबालापासून ते 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत कुणालाही विचारा, प्रत्येक माणूस सांगेल की आदरणीय बाळासाहेब हे एकमेव नेते आहेत की हे या राज्य आणि केंद्र सरकारचे प्रमुख विरोधक आहेत. विरोधी भूमिका मांडण्याची आजची जी भूमिका आहे ही फक्त महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत.
साहेब, आमची सांगलीकरांच्या वतीनं फक्त मी आपणास विनंती करतो की आगामी कालखंडामध्ये जर युती आघाडीचा विषय आला तर सांगली लोकसभेची जागा ही वंचित बहुजन आघाडीच्याच वाट्याला आली पाहिजे. कारण 2019ला जे 3,27,000 मतदान होतं हे फक्त आणि फक्त आपल्या विचाराचं मतदान होतं आणि वंचित बहुजन आघाडीचंच मतदान होतं. त्यामुळे आपण सांगलीला लोकसभेची जागा द्यावी. आम्ही सांगलीकरांच्या वतीनं आपणास शब्द देतो की आपण सांगलीला उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा द्या, आम्ही दिल्लीला खासदार सांगलीचा पाठवू. एवढाच मी सर्व सांगलीकरांच्या वतीनं शब्द देतो आणि मी माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय भीम.